आजच्या धावपळीच्या आणि तणावग्रस्त जीवनशैलीत तसेच चुकीच्या खाण्यापिण्याच्या सवयीमुळे शरीराला आवश्यक पोषक तत्वे मिळत नाहीत. अशा वेळी आपल्याला आहारात काही नैसर्गिक पोषण मूल्यांनी समृद्ध घटकांचा समावेश करणे आवश्यक ठरते. अशा घटकांमध्ये आवळा हा अग्रक्रमाने घेतला जातो. आरोग्य तज्ज्ञांच्या मते आवळा हा केवळ फळ नसून आरोग्य, सौंदर्य आणि रोगप्रतिकारक क्षमता वाढवणारे नैसर्गिक वरदान आहे. आवळा हा व्हिटॅमिन सी चा अत्यंत समृद्ध स्रोत आहे. दररोज एक आवळा खाल्ल्यास शरीरातील कोलेजनचे उत्पादन वाढते. कोलेजन हे त्वचेची लवचिकता टिकवून ठेवते आणि केसांच्या मुळांना मजबूती देते. त्यामुळे नियमित आवळा सेवन केल्याने केस गळती कमी होते, केस दाट आणि मजबूत होतात. त्वचेवरही याचा परिणाम स्पष्ट दिसतो. त्वचा घट्ट, मऊ आणि तरुण भासते. आवळ्याचे नैसर्गिक डिटॉक्स गुणधर्म त्वचेला आतून स्वच्छ करतात, ज्यामुळे चेहऱ्यावर नैसर्गिक तेज आणि आरोग्यदायी चमक येते. वजन नियंत्रणात ठेवण्यासाठी आवळा अत्यंत उपयुक्त आहे. तो चयापचय गतिमान करतो आणि इन्सुलिनच्या पातळीवर नियंत्रण ठेवतो. त्यामुळे शरीरात अनावश्यक चरबी साठत नाही. विशेषतः पोट आणि कमरेवरील चरबी कमी होण्यास मदत होते. त्वचा रोग, विशेषतः मुरुमांच्या समस्येतही आवळा परिणामकारक ठरतो. त्यामुळे जंतुनाशक आणि स्वच्छता गुणधर्म त्वचेतून बॅक्टेरिया आणि अशुद्धता दूर करतात. याशिवाय आवळा हा दाहक विरोधी असल्याने सांधेदुखी, गुडघेदुखी आणि स्नायूंच्या वेदनांपासून आराम मिळतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आवळा रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो. नियमित सेवन केल्यास सर्दी, खोकला, हंगामी ताप आणि इतर संसर्गांपासून नैसर्गिक संरक्षण मिळते. आवळा खाण्याचे अनेक मार्ग आहेत. कच्चा आवळा चावून खाणे, त्याचा रस सकाळी रिकाम्या पोटी घेणे किंवा पाककृतींमध्ये त्याचा समावेश करणे. सकाळी रिकाम्या पोटी सेवन केल्यास त्यातील पोषक तत्वे अधिक चांगल्या प्रकारे शरीरात शोषली जातात. मात्र काही वैद्यकीय समस्या असल्यास आवळा सेवन करण्यापूर्वी तज्ज्ञांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. थोडक्यात, महिनाभर रोज आवळा खाल्ल्याने केस, त्वचा, पचन संस्था, हाडे आणि रोगप्रतिकारक शक्ती या सर्वच बाबींमध्ये सकारात्मक बदल दिसून येतात. आवळा हा निसर्गाचा असा वरदान आहे जो तुमच्या आयुष्याला निरोगी, सुंदर आणि उत्साही बनवू शकतो. तुम्हाला ही माहिती कशी वाटली खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.